नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे मंगळवार आणि आज प्रीतीने काहीतरी करायचं ठरवलं आहे, म्हणजे आज हळदी कुंकू कार्यक्रम करण्याचा आयोजित केलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो प्रीती कशा प्रकारे तयार झाली ती. तर हे बघा, अशा प्रकारे तयार झाली आहे प्रीती, मस्त दिसते. आणि या साईडला आमची निर्वी आहे, ती पण मम्मीलाच बघते तिच्या. बाबू तुझीच मम्मा आहे ती, ओळखत नाही वाटतं तुला. <laughs> मम्मी, हळदी कुंकू कार्यक्रम का करतात
नवऱ्याचं आयुष्य वाढायला आणि काय सुख शांती घरात यावी म्हणून.
आणि अच्छा त्यासाठी माझ्या मते की पहिल्याच्या का पहिल्याच्या काळात आहे ना, बायकांना ते बाहेर कोंड आतमध्ये कोंडी करून ठेवायचे ना घरामध्ये, तर त्यांना बाहेर फिरता यावं, म्हणजे एकमेकाचे एकमेकांबरोबर त्यांची संवाद वा वाढावे.
पूर्वी पूर्वी ह्याच्या मागे, अरे पण पूर्वी याच्या मागे आमच्या आईच्या वडिलांच्या आई वडिलांच्या टायमाला कोण करतच नव्हतं. आता ही आमच्या पिढी पिढीपासून सुरुवात केली नाही लोकांनी.
हां, मग सावरकरांनी चालू केले ना ते,
मग आता आमच्या आमच्या पिढीच्या लोका कुठं घरात बसून राहतात, फिरतायत ते खरं, कामाधंदा सगळं करतायत. आमच्या आईच्या टायमाला नव्हतं हे सगळं असं.
असं आहे. अच्छा, ओके. तर इथे थोडीशी रांगोळी वगैरे काढले आणि फुलं वगैरे टाकलेत, कारण घरामध्ये आता देव्या येणार आहेत हळदी कुंकू करायला. या साईडला मम्मी बसली आहे आणि माझ्या निर्वीला घेऊन बसली आहे, माझ्या बाबूला. तिला बरं नाही आहे, खोकला आणि सर्दी झाली तिला, तर आता तिला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे. आणि या साईडला आर्या बसली आहे बघा, आर्या. तसंच या साईडला बघा देवाची पूजा वगैरे केली आहे प्रीतीने. तर हे बघा, असं सगळं साहित्य आणलं आहे प्रीतीने. हे फुलं आहेत, या साईडला डिश आहेत वाण म्हणून द्यायला, आणि या साईडला हळदी कुंकूचा करंड आहे, आणि इथे लाडू आहेत तिळाचे, आणि या साईडला गोड तिळाचे लाडू. हे ह्याला काय बोलतात तुम्ही?
हं? फुटाणे, तिळगुळ फुटाणे.
फुटाणे, ते तिळगुळ. आता आमच्या इथे देव्या आल्या सगळ्या, हे बघा लाईनीत बसले सगळ्या हळदी कुंकूसाठी.
मग देवाच्या देवाच्या रूपातच पुजतात ना आपण बायकांना.
पाच जणी बरोबर पाच. वदर काय तुमचा?
हा मरू दे, म्हातारा बाजूला कोण बघतोय.
तू फोन नाही तर युट्यूब मध्ये बघताय.
हा बाबा त्या टाका एवढा.
काय बाबू? हा,
हा
अरे दिसत नाही इथून.
दरवाजा लावला त्याला.
नाही.
ठेवा बघा नंतर.
नाही नाही.
ते दिलंच नाही ते.
थांब आली थांब.
अगं तिला भूक लागली ग.
पाच मिनिटं थांबा.
हं?
बंटीची बघ कशी ही याची भावे मायाची करते गप म्हणते गप रडू नको.
हो म्हणजे
गप म्हणते व्हय तिला.
हा.
होय होय लड्ड्या.
आता येतील तुझं तसं.
एक दिवस आड करूनच घालायची तिला आंघोळ, एवढी सर्दी थंडी आहे ना.
तर आता जरा ट्विस्ट आहे, हे घे पकडीला.
चला
हो हो, अरे उठायचं नाही, हो उठायचं नाही, नाव घ्यायचंय नाव.
चला, आमचा गॅस संपला. पाच मिनिटं थांबा. नाव
आइए देखते हैं, मजा आएगा।
म्हातारा माणसाचं काय नाव ऐकतोय?
येतं येतं.
आमचं म्हातारा माणसाचं नाव काय?
हा तर सुरुवात कोण करणार आहे?
ते पोरगी रडते, तुझं नाव राहू दे.
सुरुवात कोण करणार आहे?
मी करू काय?
हा सुरुवात चल, माई बायकोच करेल सुरुवात.
चांदीच्या ताटात रेशमी खण, रुपेश रावांचं नाव घेते, हळदी कुंकवाचा सण.
ओ मस्त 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 मस्त.
बजाव टाळी बजाव टाळी बजाव.
आता काकी आता काकी
हा काकी.
पंढर पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई, शिर्डीचे साई आणि दिगंबराचं नाव घेते केतन नितेशची आई.
ओ हो
मस्त
पंढरपूरला जाऊ नको सांगत होती.
मस्त छान टाळ्या.
मस्त हा काकी. हा वहिनी बोला काहीतरी आता.
काय घेऊ?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आम्हाला नाही बाबा येत, आमचं म्हातारा माणसाचं करू नको काय आम्हाला
आपल्याला पण नाही मग काय
हा
नको.
काय दोन
आता तिघींची आई.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं? नवराबाला शेवटी आऊच म्हणायचं. नवराबाचा तोरा लाखात एक. राजेंद्ररावांचं नाव घेते, गणपत मोऱ्यांची लेक.
हो हो, मग असं सगळं आलं पाहिजे.
वा वा मग
हा नाही येत, मला नाही येत आमचं.
हा चला आता तुम्ही सोनाची मम्मी, एक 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 नाव. अरे बसा तुम्ही.
नाही, मला नाही, मला नाही येत बाबा.
घ्या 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 येत आता घ्या.
नाही, मला नाही येत, खरंच नाही येत मला.
हा हा हा.
आता काय घेऊ नाव देणार देत नाही आमचं काय ऐकतो नाव. अरे म्हातारा माणसं,
चालतं चालतं, मस्त वाटतंय, मजा येते मजा येते.
म्हातारा माणसं जरा नाही बाबा, जाऊ दे, नाही नाही देणार.
बोला बोला काहीतरी बोला.
काय बोल काय बोलावं आता? चांदीचा करंट, काय बाबा चांदीचा करंट, हा चांदीचा करंट काय म्हणायचं त्याला?
चांदीचा करंडा. अगं बाई, मी पण सांगते.
पैसा ही पैसा होगा.
विसरले बाबा, बंटी मरण.
डायरेक्ट नावच घ्या ना मग.
रमेश गाडगे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
मम्मी, मम्मी तू मम्मी, मम्मी ते लांब लचक वाला, लांब लचक.
मला नाही येत बाबा.
दयाराम आंबेकर फेमस आहे, तू घे.
मम्मी बोल.
काय घे, राहू दे.
मम्मी बोल एक लांब लचक.
काय लांब लचक?
बोल ना.
कणकण खांदी मलमल माती मल्ल्या मातीच्या उभा.
मम्मी बोल ना.
बोल ना.
काय?
येते बोला.
काय बोला?
मम्मी बोल एक पटकन.
कणकण कुंदी मनमन माती मना मातीच्या उभारल्या भीती चितारलं काम जलमलं राम राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं बत्तीस पाना बत्तीस सुपाऱ्या बत्तीस पानाला लावला चुना तोंडात विडा बोलू कशी पायात पंजन चालू कशी नात दरड्याची अं, लेक सांडमाची आणि बायको
आंबेकरांची.
आली मम्मा आली.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी. और
बोला. अरे बोला काहीतरी साधं सोपं मस्त पद्धतशीर.
घे, घ्या, घ्या, घ्या आता.
अरे बोला.
घ्या. नाकावडंसं घ्या.
एक थोडस.
लहानसं, लहानसं, एवढूसं, एवढूसं. मोठं नका. आप्पा दाबो.
तर आता आदिती आलेली आहे हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी. आदिती म्हणजे आमच्या सृष्टीची मम्मा. सृष्टी बाबू, ही कोण आहे? हाय.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आई, को काहीतरी घातला नाही का तोंडामध्ये? ला- हा सांग तिला, आठ सांग.
नाव घ्या आता, नाव घ्या.
नाव
ये फंस गया सी एम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
घ्यायचं आहे.
बाबू नाव घे पप्पाचं.
पप्पाचं नाव घे.
अरे थांब, तिच्या तोंडामध्ये लाडू आहे. अरे थांब. हा.
मयूर खेडेकर.
हा.
सासर आहे छान, सासू आहे हौशी, मयूर रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
हा. हा. सही आहे, सही आहे. हिनी पण मस्त नाव घेतलंय हा. एक नंबर. हळदी कुंकूचं पण आलंय त्यामध्ये, नाव पण आलंय नवऱ्याचं.
हा दीदी दीदी.
तर आता आली आहे काजलची मम्मी. बसा.
बसते बाबा.
आपल्या इकडे एक प्रोग्राम पण आहे, ते आता कळेल तुम्हाला हे झाल्यावर.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय?
उखाणा घ्यायचा आहे, नवऱ्याचं नाव घ्यायचं आहे.
अरे बाबा.
हो, सगळ्यांनी घेतलंय, जे जे येत आहेत सगळ्यांनी घेतलंय.
काय घेऊ रे बाबा?
काहीतरी छोटस मोठस घ्यायचं.
आता तू काय म्हणालास की मला जाऊ दे बाबा, आठ वाजता.
चालतंय, बोला तुम्ही.
पण मला येतच नाही.
थोडस काहीतरी.
थोडं विनायकी रे, विसरून गेली मी सगळं.
अ, बोला काहीतरी, विसरलात काय?
अरे बापरे.
आठवतं ते.
हा.
बघ ना ग, आता किती वर्ष नावच घेत नाही तर कसं विसर- अवघड केलं बायाला.
बोला बोला पटकन.
अरे पण काहीतरी आठवू दे मला.
हा, आठवा.
A few moments later.
तर नाव आता घेतात.
पुन्हा पुण्याचा गेले बाजार, म्हशी घेतले हजार, लांब लांब शिंगाच्या, शेरशे दुधाच्या, करेगाव कोल्हापूर, सातगिने सोलापूर, तिथं होता दत्तगिरी, दत्तगिरी झोपला रथ, रथ गेला पुन्हा, पुण्यात गेले कंबळ, त्याला वाट फुटलं पान, छती देवाकडे गेलं ध्यान. आता पुढचं काय नाही.
प्रकाश रावांचं नाव घेते.
प्रकाश प्रियांचं नाव घेते, पुढचं येणार केलं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हा, घे घे ते.
नाही, मला लय नाव येत, पण आता विसरून गेली मी सगळं.
एक बोला छोटस मस्त.
छोटस.
मोठं घ्यायला गेल का?
हा, मोठं घ्या मग.
झाड झुमरीचं, लाटणं पिपरीचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, राणी कुणाची, भरताराची, भरताराची केले लाडू, लाडू भरले रुकवताला, रुकवत गेले पाटलाच्या आली, पाटील म्हणतो नाव घ्या, नाव का सुखाचं, नाव घ्या हळदी कुंकाचं, नाव घेते एक नारायण भोसलेची नारायण एक, नाव घेते एक बंडू भोसल्याची लेक, नाव घेते एक नारायण ई, नाव घेते एक.
नारायण बसायची बहीण.
Two hours later.
हा, तर टेक थ्री.
झुंझुन जुना पाय टाकली पुन्हा पुण्याचा केले का बरं असं बोलायला?
पटकन पटकन, काय ते पटकन, छोटस मोठं नाव घ्या पटकन.
छोटस येतच नाही तरी.
हा, मग मोठं घ्या.
शॉर्टकट शॉर्टकट घेऊ, तेच घे.
थांब ग बाई, विसरून चालली बघ. झाड झुमरीचं, लाटणं पिपरीचं, पोळी गव्हाची, बहीण भावाची, राणी कुणाची, भरताराची, भरताराचे केले लाडू, लाडू भरले रुकोताला, रुकवत गेलं पाटलाच्या आई, पाटील म्हणतो नाव घ्या, नाव का सुखाचं, हळदी कुकाचं, नाव घेते अं, बहीण नारायण भोसल्याची बहीण, नाव घेते एक बंडू भोसल्याची लेक, नाव घेते यातनी परका सुरवशीची पत्नी.
हो हो, टाळ्या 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 वाजल्या पाहिजेत. टाळ्यांच्या कमी नाही वाजलं पडले पाहिजे. चला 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 चला, एक नंबर. नाही नाही बोलता बोलता मस्त नाव घेतलंय. तर आता आलेली आहे आमची भाभी आलेली आहे, म्हणजे अमित नागर यांच्या पत्नी. हो भाभी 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 भाभी.
अरे युट्यूबला करा ना.
अच्छा, वो बाद में स्कीम आहे. ते ते नाव घेतानाच आले ना, म्हणजे त्यांना कळलं काय स्कीम आहे ती.
झालं बाय का बाकी आहेत?
मैं तो दस बजे का
हाँ.
चला नाव दे. अभी नाम लिया शिस्तीत. मम्मी ने भी लिए बहुत बड़ा नाम.
वो अभी है. हाँ, अभी अभी.
जुग जुगाली.
भाभी चलो.
मुझे नहीं आता है.
एक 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 एक.
प्यारी समझ गई.
अरे ते सोन्याची मम्मी पण रमेश घाडगे झालं नाव.
अरे हे मस्त नाव आहे ना. सासर आहे छान, सासू आहे हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, मग आता ते भाभीला बोलायला सांग.
अरे मुझे आएगा ही नहीं.
ऐसे दिखाती हूँ ना मैं, ऐसे
श्रद्धा.
ऐसे दिखाती.
ये देख वो क्या हो रहा है.
भाभी हिंदी में, हिंदी में.
खाना बनाने.
अरे यार,
इथे आता काजल आली आहे.
पाठ करून आले.
मला येत नाही हा बंटी.
पाठ करायचं
नाही, मी नाही घेणार आहे.
पाठवायचं नाही तुम्हाला तर हात पाठवायचं
तू इथेच कर नाही तर.
झालं ते करते का हो? हसायचं नाही बरं का माझ्या बहिणीला.
हम्म, काजल काजल उकाना.
एक घे ना,
अरे उकाना उकाना उकाना. हा. अरे लाज नाही, बोल.
चांगला युट्यूब.
गहू तांदळाने भरले सूप, निलेश रावांचं नाव घेते, त्यांचा स्वभाव आहे भारी खूप.
अरे हे ओ हो. तर आता आलेले आहेत बागवे वहिनी आणि हळदी कुंकू होतोय आता. हम्म, बोला आता.
सासरे आहेत छान, सासू आहे हौशी, राजेश रावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
सही आहे, सही आहे, मस्त नाव घेतलं हा. टाळ्या टाळ्या. हम्म, तर आता आलेले आहेत रवींद्र जांभळे यांच्या धर्मपत्नी.
नाही, रील बनवते.
हे झाल्यावर एक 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 अ, काय उखाणा घ्यायला लागेल. सगळ्यांनाच येत नाही ते, पण सगळे बोलले थोडे थोडं काहीतरी.
मला नाही येत.
हा, एक एक.
अरे खूप लग्नाच्या अगोदर बोललेलं, लग्नाच्या नंतर बोललं असतं.
एक एक एक.
काय बोलू?
काहीतरी बोलायचं. बसा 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 बसा, आधी बसा. हा, बोला आता.
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, रवींद्र नावाचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
शाबाश, मस्त नाव घेतलंय हा. तर अ, भरपूर बा- मस्त मस्त नाव घेतली सगळ्यांनी आणि अ, असं त्यांना पहिलं सांगितलं नव्हतं काय की अ, नाव वगैरे घ्यायचं आहे किंवा काय असा कार्यक्रम आहे. तर सगळ्यांनी अचानकमध्ये भयानक सगळ्यांनी अशी नावं घेतलेत. तर अ, मस्त नाव नाव घेतलेत. तुम्हाला कुठलं नाव आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.